महाराष्ट्रातही इतर जवळजवळ शंभर लिफ्ट इरिगेशन स्कीम आहेत आणि त्या सगळ्यांचीच अशी वाट लागली. असं सांगतो की कृष्णा खोऱ्याच्या टेंडर प्रोसिजरची चौकशी पोलीस खात्यामार्फत झालेली आहे. त्यांना प्रचंड भ्रष्टाचार आढळलेला आहे, परंतु त्या रिपोर्टचं पुढे काय झालं हे बाहेरच आलेलं नाही. पुरावे सरकारकडे सगळे आहेत. मी जे काही तीन चार पत्र दिले आहेत ना, ते जरी तपासले तरी तुम्हाला अजितदादाच्या सही सगत कसा भ्रष्टाचार झालेला आहे, कायदे उल्लंघून ज्या गोष्टी करूच शकत नाही त्या गोष्टी कशा केलेल्या आहेत, हजारो कोटी कसे काढले गेलेले आहेत, मी माझ्या एका पत्रात नमूद केलेलं आहे. हे सगळे पैसे सगळे जण मिळून खात असतात. सत्ताधारी जास्त मोठा वाटा घेते, पण विरोधी पक्षांना सुद्धा त्यांचा वाटा दिला जातो. ही पद्धत पूर्वीपासून आहे. कारण की भाजपने जर हे काढलं ना तर भाजपचे सुद्धा कितीतरी घोटाळे आहेत ना. मग भाजपच्या घोटाळ्यांविषयी सुद्धा चितळे कमिटीमध्ये लिहिलं गेलेलं आहे. तुम्हाला सांगतो, चौकशी कोण करणार आहे हो? सगळेच चोर आहेत. चौकशी करणाराही चोर असतो, जो काही न्याय देणाराही तोही चोर असतो. मग न्याय कोणाला मिळणार आहे, काय कसं होणार आहे? त्याच्यामुळे आतापर्यंत याची चौकशी झालेली नाही, याच्या पुढे होणार नाही. राष्ट्रवादीच्या काळामध्ये पंधरा टक्के टेंडरच्या रकमेच्या घेतलं गेलेलं मला माहिती. आता तुम्हाला ते नगरपालिका महानगरपालिका माहिती आहे, चाळीस टक्के रक्कम वाटावी लागते. आणि म्हणून या पुढाऱ्यांनी पहिल्यांदा सुधारण्याची गरज आहे. हे निर्लज्ज झालेले आहेत आणि या निर्लज्ज लोकांना बहुतांशी सगळे आहेत असं मी म्हणत नाही, त्याच्यातले पाच टक्के चांगले आहेत, पण पंच्याण्णव टक्के बेकारच आहेत. टी एन शेषन सारखा माणूस आला पाहिजे, तुकाराम मुंडे सारखा माणूस आला पाहिजे आणि मुख्यमंत्री चांगला आला पाहिजे, पृथ्वीराज चव्हाण सारखा. हा बदमाश आहे देवाभाऊ, बदमाश माणूस आहे. या वय ह्याला काहीच लाज शरम नाही.